बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात आता मोठा ट्विस्ट, अक्षयच्या कुटुंबियांनी कोर्टात काय सांगितलं? प्रतिनिधी - गिरीश. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात आता मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. आम्हाला केस लढायची नसल्याचं अक्षयच्या कुटुंबियांनी कोर्टात सांगितलं आहे. आम्हाला लोकांकडून फार त्रास होत आहे. आम्हाला धावपळ करायला जमणार नाही असं त्यांनी कोर्टात सांगितलं आहे. दरम्यान कोर्टाने यावेळी त्यांना तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का? अशी विचारणाही केली. न्यायालय याप्रकरणी उद्या निर्णय देणार आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याचा 23 सप्टेंबरला एन्काऊंटर करण्यात आला होता. यानंतर अक्षयच्या आई वडिलांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले होते. दरम्यान कोर्टात याप्रकरणी सुनावणी सुरू असताना अक्षयच्या आई वडिलांनी आपल्याला केस लढायची नसल्याचं म्हटलं आहे.